नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान सतरा एप्रिल रोजी ब्राझीलच्या दौऱ्यावर जातात. या दौऱ्यामध्ये ते ब्राझीलमधल्या शेतीला, शेतकऱ्यांना आणि तिथल्या कृषी विभागाला भेटी देतात आणि मग भेटी देऊन सतरा, अठरा, एकोणवीस, वीस या चार दिवस ते ब्राझीलमधलं सगळं शेतीचं जे काही वास्तव आहे ते बघतात. त्यानंतर तिथं मग सोयाबीनचं उत्पादन नेमकं कसं घेतलं जातं, मक्याची उत्पादकता मोठ्या प्रमाणात कशी वाढलेली आहे, कापूस वेचणीसाठी नेमकं काय तंत्रज्ञान आलेलं आहे, सिंचनाचा नेमका तिथला प्रश्न त्यांनी कसा सोडवलेला आहे ब्राझीलमध्ये, या सगळ्यांची माहिती घेऊन ते भारतात एकवीस एप्रिल रोजी परतणार आहेत, म्हणजे परत आहेत. तर त्यामुळे या चार दिवसांमध्ये केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ब्राझीलमध्ये नेमकं काय बघितलं, त्याबद्दलच्या पत्रकारांना नेमकी काय माहिती दिली, त्यासोबतच केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान ब्राझीलमध्ये नेमके का गेलेले होते, brazil हा देशच का निवडण्यात आलेला होता दौऱ्यासाठी, या brazil दौऱ्याचा शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे देशातील, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला हे तर माहिती आहे की पंधराव्या brics जी काही परिषद होती, बैठक होती, त्यासाठी केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान आणि त्यासोबतच काही वरिष्ठ अधिकारी ब्राझीलमध्ये गेलेले होते. आणि ब्राझीलमध्ये ब्राझिलिया नावाचं एक प्रांत आहे आणि त्या प्रांतामध्ये ही पंधरावी ब्रिक्सची परिषद होती. याच्यामध्ये शेतीच्या संदर्भात म्हणजे कृषीच्या संदर्भात काही चर्चा होणार होती. याचं यंदाचं यजमानपद हे ब्राझीलकडे होतं, तर इतर देश त्यामध्ये सहभागी झालेले होते. त्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिका होता, चीन होता, चीनसोबतच सौदी अरेबिया, इजिप्त, संयुक्त अरब अमिराती, इथिओपिया, इंडोनेशिया, इराण या देशांचे कृषी अधिकारी असतील किंवा त्यासोबतच कृषी मंत्री असतील हे सुद्धा, किंवा वरिष्ठ अधिकारी असतील हे सुद्धा या बैठकीला हजर झालेले होते. आणि या बैठकीचा उद्देश काय असतो तर कृषी क्षेत्रातील परस्पर गुंतवणूक जे काही आहे किंवा सहकार्य जे आहे, व्यापारी करार जे आहेत ते वाढवणं, याचा हा या बैठकीमागचा मूळ उद्देश असतो. अर्थात त्यामध्ये नवीन जे काही तंत्रज्ञान येतं आहे त्याचं देवाणघेवाणही अशा पद्धतीनं म्हणजे अशा बैठका किंवा दौरे आयोजित करून त्याच्यामार्फत ही देशादेशांमध्ये समन्वय साधून त्याच्यात सहकार्याची, कृषी क्षेत्राला पुढे घेऊन जाण्याची अशी ही सगळी काही रचना यामध्ये अपेक्षित असते. आणि त्यानुसारच ही जे काही भेटीगाठी असतात किंवा बैठकी असतात त्यामुळे त्याला एक महत्त्वसुद्धा प्राप्त होतं. तर आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जी काही माहिती दिलेली होती पत्रकारांना अठरा एप्रिल रोजी, म्हणजे पहिल्यांदा केंद्रीय कृषी मंत्री ज्यावेळेस ब्राझिलियामध्ये पोहोचले त्यावेळेस त्यांनी ब्राझीलमधील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एक चक्कर टाकली असं समजूयात आपण, आणि त्यामध्ये काही पाहणी केली. त्या पाहणीमध्ये त्यांना असं जाणवलं की त्या ब्राझीलमध्ये कापूस वेचण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. आपल्याकडे मजूर टंचाईची मोठी समस्या आहे आणि मजूर टंचाईमुळं शेतकऱ्यांची मोठी कोंडी होते, शेतकऱ्यांना मजूर वेळेवरती मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. सोयाबीनसारखं पीक असेल किंवा कापूससारखं पीक असेल तर ही प्रमुख पीक आहेत आणि यांची काढणी करण्याच्या वेळेला मजूर मिळत नाहीत शेतकऱ्यांना, आणि त्यामुळे बहुतांश वेळेस असं होतं की ढगाळ वातावरण असेल किंवा पावसाची स्थिती असेल तर अशा वेळेस शेतकऱ्यांना त्यांचं पीकच हातातून त्यांच्या जातं. काढणीसाठीचं जे काही तंत्रज्ञान आहे ते सुद्धा विकसित होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या अनुषंगानं कृषी विभागाला असं आवाहन केलं की I C R म्हणजे भारताची जी काही भारतीय कृषी संशोधन परिषद आहे त्यांच्यामार्फत आणि brazil या देशातील कृषी खात्यासोबत याच्या संदर्भात काही सहकार्य होऊ शकतं का, या पद्धतीचं कापूस वेचणीचं तंत्रज्ञान भारतात सुद्धा आणता येऊ शकतं का, याचीही चाचपणी, याचाही अंदाज केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या अभ्यास दौऱ्यामध्ये घेतला. तर या सोयाबीन पिकाच्या संदर्भात सुद्धा ब्राझीलमधील जे काही शेतकरी होते त्यांच्या शेतामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी भेट दिली आणि यावेळेस त्यांना असं दिसलं की काही भागामध्ये सोयाबीनची उत्पादकता अत्यंत मोठ्या प्रमाणात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की brazil हा सोयाबीन उत्पादक प्रमुख देश आहे एक, म्हणजे अमेरिका, अर्जेंटिना आणि brazil हे जे काही तीन उत्पादक देश आहेत सोयाबीनचे प्रमुख, याच्यामध्ये ब्राझीलचं एक महत्त्वाची भूमिका आहे. आणि मग ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनासाठी, सोयाबीन पिकासाठी काय तंत्रज्ञान तयार झालेलं आहे आणि त्याचा वापरसुद्धा भारतात कसा करता येऊ शकतो याचासुद्धा अंदाज घेण्याचा प्रयत्न केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या दौऱ्यात केला. देशातील सोयाबीनची उत्पादकता वाढवण्यासाठी आता आपल्याकडे अशीही मागणी केली जाते की जी एमच्या वाणांना परवानगी द्यायला हवी, त्याचा एक मुद्दा आहे. अर्थात त्यावरनं वादविवाद आहेत, तो मुद्दासुद्धा सध्या तरी बाजूला काढून ठेवण्यात आलेला आहे. परंतु तंत्रज्ञान असेल किंवा नवीन वाणांची निर्मिती असेल किंवा वाण विकसित करणं ज्याला म्हणू आपण ते असेल, याच्यासाठी सुद्धा ब्राझीलचा देशाला आणि कृषी क्षेत्राला, शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो अशी भूमिकासुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मांडली. त्यानंतर मक्याची उत्पादकता पाहून सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री भारावून गेलेले होते. त्यांनी असं सांगितलं की ब्राझीलमधील जे काही शेतकरी आहेत त्यांची उत्पादकता ही जवळपास प्रति हेक्टरी बावीस टनांच्या एवढी आहे आणि त्यामुळेच आपल्याकडे सुद्धा अशा पद्धतीनं म्हणजे देशात सुद्धा कुठल्याही पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी जर तंत्रज्ञान देण्यासाठी brazil मदत करणार असेल तर भारतसुद्धा त्यासाठी पुढाकार घेईल. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याबाबत आश्वस्त केले ब्राझीलच्या कृषी मंत्र्यांना. सिंचनाचा प्रश्न हा देशाच्या पातळीवरती सुद्धा अजूनही सुटलेला नाही आहे. आपल्या देशातली शेती जी काय आहे ती मान्सूनच्या पावसावरती आधारित आहे. आपण त्या मान्सूनच्या पावसाच्या आधारितच शेती करतोय, त्यामुळे कोरडवाहू क्षेत्रसुद्धा देशात मोठ्या प्रमाणात आहे आणि या कोरडवाहू क्षेत्राच्या समस्यासुद्धा वेगवेगळ्या आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची कोंडीसुद्धा बहुतांश वेळेस होते. मध्य प्रदेशमध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून शिवराजसिंह चौहान यांनी कामकाज पाहिलं, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी सिंचनाचे प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात उभे केलेत असं बोललं जातंय आणि त्याची आकडेवारीही वेळोवेळी समोर आलेली आहे. तर याच पद्धतीनं तेच मॉडेल घेऊन किंवा त्या पद्धतीनं देशाच्या पातळीवरती सुद्धा सिंचनासाठी प्रयत्न करणं, सिंचनाखालील क्षेत्र वाढवण्यासाठी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या संदर्भात ब्राझीलमध्ये काय तंत्रज्ञान वापरलं जातं सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा सिंचनाचे प्रश्न नेमके ब्राझीलनं कसे सोडवले या संदर्भात सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ब्राझीलचे जे काही कृषी विकास आणि कौटुंबिक शेती मंत्री असतील यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना शेतीच्या संदर्भातलं जे काही तंत्रज्ञान आहे, ग्रामीण विकास आहे, अन्न सुरक्षा आहे, सिंचनाचे प्रश्न आहेत या संदर्भात सहकार्य वाढवण्याच्या बाबत सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे. खरं तर या बैठकीत जैव इंधन, जैव ऊर्जा, पुरवठा साखळी एकीकरण, कृषी यंत्र सामग्री यासोबतही सहकार्य वाढवण्याची चर्चा झालेली आहे. जागतिक तंत्रज्ञानाचा लाभ भारतातील शेतकऱ्यांनाही मिळायला हवा अशीच भूमिका केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ब्राझीलच्या दौऱ्यावर असताना घेतलेली होती.
प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा मिळतो, म्हणजे आपल्याकडे जे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत. ब्राझीलमध्ये तसं नाही आहे. ब्राझीलमध्ये एका क्षेत्र शेतकऱ्याला आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात क्षेत्र असतं आणि त्यानुसार तंत्रज्ञान हे विकसित केलं जातं. आपल्याकडे ज्यावेळेस तंत्रज्ञान विकसित करावं लागतं किंवा केलं जातं त्यावेळेस आपल्याला प्रामुख्यानं अल्पभूधारक शेतकरी हे डोळ्यासमोर ठेवून ते तंत्रज्ञान विकसित करावं लागतं, तरच त्याचा वापर करता येतो. अन्यथा युरोपियन कंट्रीज असतील किंवा पाश्चिमात्य देश असतील यांच्याकडची जी काही तंत्रज्ञान आहे ते आपल्याला जशाच तसं इकडे अडॉप्ट करता येत नाही, म्हणजे स्वीकारता येत नाही, त्याच्या एक मोठ्या अडचणी असतात. आणि त्यामुळं या पार्श्वभूमीवरती, तंत्रज्ञानाच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना नेमका ह्या सगळ्याचा काय फायदा होणार आहे ते सुद्धा आपल्याला पुढच्या काळात बघायचं आहे. तर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अशा पद्धतीनं पंधराव्या brics मीटिंगमध्ये, बैठकीत या सगळ्या मुद्द्यांना हात घातला आणि त्यातनं भारताच्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल यासाठीही प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसतंय. तर अशा पद्धतीनं केंद्रीय कृषी मंत्र्यांचा हा चार दिवसांचा दौरा, सगळा brazil दौरा पार पडलेला आहे आणि या दौऱ्यामधून शेतकऱ्यांसाठी काही सकारात्मक गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्यात. अर्थात केंद्र सरकारची धोरणं शेतमाल निर्यातीच्या आणि आयातीच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हिताची होणं हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी मिळाली नाही तर शेतकरी तंत्रज्ञानाच्या बाबतीत पुढे जाऊ शकत नाहीत, कारण की खिशात पैसाच नसेल तर तंत्रज्ञान बाजारातलं घ्यायचं कसं हा सुद्धा शेतकऱ्यांसमोर महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे आपण याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघायला हवं आहे, परंतु हे मूळ मुद्देसुद्धा जे आहेत ते सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाहीत. त्यामुळे शेतकरी हिताची धोरणं केंद्र सरकारला सुद्धा राबवावी लागणार आहेत, तरच या तंत्रज्ञानाचा आणि या गुंतवणुकीचा फायदा शेतकऱ्यांना सुद्धा होईल. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? ब्राझीलमधील दौऱ्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या तुम्हाला काय वाटतंय? भारतीय शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होईल का? देशात नवीन तंत्रज्ञान येईल का? आणि ते आलं तर शेतकरी ते वापर करू शकतात का? तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.